Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. शहरातील एका प्रमुख गृहनिर्माण संस्थेत झालेल्या कथित आर्थिक गैरव्यवहारांचा पर्दाफाश जनशक्ती न्यूज सध्या जागर सत्याचा या मालिकेद्वारे करत आहे. या प्रकरणात संस्थेच्या काही पदाधिकाऱ्यांनी निधीचा गैरवापर केल्याचे तसेच व्यवस्थापन खर्चाच्या नावाखाली सभासदांकडून करोडो रुपये हडप केल्याच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. तथापि या बातमीद्वारे कोणत्याही प्रतिष्ठित राजकीय नेत्याच्या चारित्र्याला धक्का पोहोचणार नाही, याची पूर्ण काळजी जनशक्ती न्यूजने घेतली आहे. मात्र जनशक्ती न्यूजच्या हाती लवकरच काही पुरावे येणार आहेत, तेव्हा मात्र पदाधिकारी किंवा कोणत्याही बड्या नेत्याला सोडले जाणार नाही. लवकरच यासंबंधी सविस्तर अहवाल आणि पुरावे प्रसिद्ध केले जातील. यापूर्वी जनशक्ती न्यूजने या प्रकरणाचा सखोल अभ्यास करून केवळ सत्य आणि तथ्यांवर आधारित माहिती प्रसिद्ध केली आहे. कोणत्याही व्यक्ती किंवा नेत्याच्या प्रतिष्ठेला बाधा पोहोचेल अशा अनावश्यक आरोपांपासून आम्ही पूर्णपणे दूर राहिले आहोत. आमचा उद्देश केवळ भ्रष्टाचार उघड करणे आणि सामान्य नागरिकांचे हिताचे रक्षण करणे हा आहे. या प्रकरणातील पुढील तपास आणि कारवाईबाबत जनशक्ती न्यूज आपल्याला सातत्याने अपडेट्स देत राहील. एका नेत्याच्या बगलबच्चांच्या कथित भ्रष्टाचार प्रकरणामुळे एका प्रतिष्ठित नेत्याचे नाव बदनाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या प्रकरणात बगलबच्चांनी केलेल्या कथित आर्थिक गैरव्यवहारांमुळे नेत्याच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. मात्र जनशक्ती न्यूजने या प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य जनतेसमोर आणण्याचा निर्धार केला आहे. सूत्रानुसार बगलबच्चांनी सरकारी योजनांच्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. त्यामुळे नेत्याच्या जवळच्या व्यक्तींवरही शंका घेतली जात आहे. जनशक्ती न्यूजने या प्रकरणातील कागदपत्रे, साक्षीदार आणि संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून खरे चित्र उघड करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. आमचा उद्देश कोणत्याही नेत्याला बदनाम करणे नाही, तर सत्य आणि पारदर्शकता जनतेपर्यंत पोहोचवणे हा आहे. जनशक्ती न्यूज स्पष्ट करत आहे की हाती आलेल्या माहितीच्या आधारे कोणालाही सोडले जाणार नाही. सर्व दोषींचा नावानिशी पर्दाफाश करण्याची आमची तयारी आहे. यासाठी थोडा वेळ लागेल, परंतु दर्शकांनी तोपर्यंत कोणताही गैरसमज करू नये, असे आवाहन जनशक्ती न्यूज करत आहे. तुम्हालाही गृहनिर्माण संस्थेमधील भ्रष्टाचाराबाबत माहिती असेल तर जनशक्ती न्यूजशी संपर्क साधा. तुमची ओळख गुप्त ठेवली जाईल.